हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये मी सारिका आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर या आधीच्या व्हिडिओमध्ये म्हणजे तुम्ही जो माझा व्हिडिओ पाहिला होता की आपला अस्तर अटॅचिंग जस कसं करायचं ब्लाऊज पीसवरती, तर ती ट्रिक मी तुम्हाला या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितली होती. तर त्याच पद्धतीनं आज मी आणखी एक खूपच सुंदर अशी ट्रिक तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे की बघा, आता हंडीगळा हा खूपच ट्रेंडमध्ये आहे, म्हणजे भरपूर वर्ष झालं म्हणूया आपण, जवळजवळ तीन चार वर्ष झालीत आपण हंडीगळा हा आपल्या ब्लाऊजवरती नेहमीच करत असतो. तर त्याची सुंदर अशी ट्रिक मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे बघा. म्हणजे एकदम सोप्या पद्धतीनं हंडीगळा कसा करायचा, कटिंग कसा करायचा आणि त्यानंतर स्टिचिंग तर एकदमच एकदम वेगळी अशी ट्रिक मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक शेअरही करा आणि सबस्क्राईबही करा चॅनलला. तर इथं बघा मी सव्वा दोन इंच इतकी गळा रुंदी ठेवून गळ्याचा आकार ड्रॉ करून घेत आहे. तर हंडी गळा कराय आकार कसा काढायचा एकदम सिंपल पद्धतीनं हे मी तुम्हाला दाखवत आहे बघा. तर पहिल्यांदा आपण एक छोटासा गळा तीन इंचाचा ड्रॉ करून घेणार आहोत अशा पद्धतीनं. आणि जो आपला पूर्ण डीप नेक आहे तर तो दहा इंच इतका उंचीचा आहे आणि खालची गळा रुंदी म्हणजे डीप नेक आपल्याला ठेवायचा आहे साडेतीन इंच इंच इतका मी ठेवलेला आहे. तुम्ही चार इंच किंवा तुमच्या आवडीनुसारही ठेवू शकता. तर मी इथं एकदम जरा आपण म्हणतो ड्रॉप नेक म्हणतो त्या त्याप्रमाणे मी हंडी गळ्याचा आकार देत आहे. जर तुम्हाला तो नको असेल तर तुम्ही एकदम गोलाकार जो आपला आकार असतो तर तसाही तुम्ही देऊ शकता. कोणताही आकार आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही देऊ शकता बघा. तर मी किंचितसा थोडा निमुळता आकार केलेला आहे, थोडा जास्त पसरट होऊ नये यासाठी. तर पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, कटिंग करताना आपला जो छोटा आकार आहे गळ्याचा तर तो कट करून काढायचा आहे बघा अशा पद्धतीनं. म्हणजे असं केल्यानं काय होतं बघा, तर आपलं जे हंडी आकाराचं एकदम टोक आहे वरचं गळ्याचं तर ते एकदम परफेक्ट येतं बघा असं कटिंग केल्यामुळं. तर आणि मी ते लहान आकार कट झाल्यावर मी खालचा जो आपला डीपनेक आहे तर तो कट करून घेतलेला आहे बघा. म्हणजे दोन भागात आपलं हंडी आकाराचं गळा मी कट करून घेतलेला आहे. तर तुम्ही इथं बघू शकता किती सुंदर असा नेकचा आकार आलेला आहे. आणि हा आहे आपला ब्लाऊज पीस. तर ब्लाऊज पीसप्रमाणे आता आपण अटॅच अस्तर करून घेणार आहोत पहिल्यांदा गळा शिवून, कारण हंडी आकार असल्यामुळे आपण उलटसुलट पद्धतीनं गळा आकार करून घेतो. तर मी पहिला सुलट असा पीस ठेवलेला आहे आणि त्यावर आपल्याला अस्तर ठेवायचं आहे नेहमीप्रमाणे. आणि जसा गळ्याचा आकार आहे तर त्याच पद्धतीनं स्टँडर्ड टीप ठेवून आपल्याला गळ्याचा आकार करून घ्यायचा आहे. तर आता मी एक सुंदर अशी ट्रिक सांगते बघा तुम्हाला, हंडी आकाराचा एकदम परफेक्ट असा शेप यावा यासाठी. तर आपल्याला घ्यायचेत नॉट. आपण हंडी गळ्याला नेहमी नॉट हे लावतोच, तर नॉट्स हे लावावेच लागतात हंडी गळ्याला. तर पहिल्यांदा आपण नंतर नॉट लावायचे नाही आहेत. तर इथं मी तुम्हाला दाखवते.
पहिल्यांदा आपण काय करूया, आपला पीस जो सुळसुळीत आहे तर त्याला आपल्याला पहिला टाचण्या लावून घ्यायच्या आहेत बघा अशा पद्धतीनं, म्हणजे आपला गळा तिरका होऊ नये किंवा कापड इकडं तिकडं सरकू नये यासाठी. तर मी पटपट पिना लावून घेते बघा. आणि त्यामुळं काय होतं, गळा पण एक आकार एकसारखा आकार होतो, वाकडा तिकडा गळ्याचा आकार होत नाही. जर तुम्हाला गळा करताना थोडंसं अवघड जात असेल तर अशा पद्धतीनं तुम्ही पिना लावून घेऊ शकता. मी जास्त सुळसुळीत पीस होता त्यामुळे मी पिना सगळ्या तिन्ही बाजूंनी पिना लावून घेतलेले आहेत. आणि आता आपण डायरेक्ट गळा शिवणाला सुरुवात करूया. तर शिवताना काय ट्रिक वापरायची आहे बघा. तर जो आपला नॉट आहे तर तो आपण गळ्याची पहिली टीप मारतानाच not attach करून घ्यायचा आहे. तर तो कसा करायचा बघा, हा मी तुम्हाला दाखवते. आपला अस्तर उघडायचा आहे आणि त्यामध्ये फक्त नॉट ठेवून आपल्याला अशा पद्धतीनं त्यावरून टीप घ्यायची आहे. बरोबर जिथं आपला नॉट येणार आहे तर त्या ठिकाणीच आपलं टोक व्यवस्थित मधोमध आलं पाहिजे, याची काळजी घ्यायची आहे. तर आता आपण गळा शिवायला चालू करूयात. एकदम नेहमी गळ्याचा आकार आपण जसा शिवतो तर तसाच शिवायचा आहे. फक्त काय करायचं आहे तर जिथं नॉट आपण घालणार आहोत तर तिथं पहिल्यांदाच नॉट आपल्याला शिलाईमध्ये बसवून घ्यायचा आहे बघा. तर थोडंसं बाहेर वळून घ्यायचं आहे, जास्त कट्टाकट्टी असं नॉटचा टोक ठेवायचं नाही आहे, थोडं एक्स्ट्रा ठेवायचं आहे बघा, कारण उसवून नॉट बाहेर निघण्याची शक्यता असते यासाठी. आणि बरोबर त्या नॉटवरती आपल्या सुईचा एखादा टाका आला पाहिजे आणि त्यावरती सुई ठेवून आपल्याला कापड फिरवून घ्यायचं आहे बघा, म्हणजे नॉटवरती आपली सुई राहिली पाहिजे. तर इथं मी तुम्हाला नॉट ओढून दाखवते बघा, एकदम जाम असं नॉट बसलेलं आहे सुईच्या धाग्याच्या खाली. तर आता आणि राहिलेला आपला जो गळ्याचा आकार आहे तर तो आपण शिवून घ्यायचा आहे नेहमीप्रमाणे. तर ही ट्रिक वापरल्यावर तुम्ही बघू शकता गळ्याचं फिनिशिंग खूपच सुंदर होतं. त्यानंतर जो आपला नॉट आहे तो एकदम मजबूत बसतो. तुम्ही कितीही वर्ष ब्लाऊज वापरलात तर तो नॉट निघणार नाही बघा, कारण त्याच्यावर जवळजवळ दोन ते टी तीन टिपा आपल्या होतात. म्हणजे आत्ताची ही पहिली टीप आणि नंतर आपण दाब टीप देतो गळ्याला ती एक टीप, आणि जर तुम्ही गळ्याला जर लेस लावणार असाल तर त्याच्या दोन टिपा, अशा तीन चार टिपा आपल्या त्या नॉटवरती येतात बघा. तर त्यामुळे तो नॉट एकदम फिक्स पक्का होऊन जातो. आणि आणखी एक सुंदर असं तुम्हाला दाखवते की असं नॉट घातल्यामुळे आपल्याला काय फायदा होणार आहे हे मी तुम्हाला पुढं शिलाई आपली जसं जाईल तर तुम्हाला दाखवते. तर खूपच सुंदर आणि मस्त अशी ही ट्रिक आहे बघा. कधीही हंडीगळा असला तर मी अशा पद्धतीनं नॉट हे वापरत असते. आपला जो जेव्हा गळा स्टिच होतो तर तेव्हाच मी एकदम व्यवस्थित पसरून असा आपल्याला नॉट घालायचा आहे बघा. आणि त्यावरती आपला सुईचा एकच टाका आला पाहिजे याचीही काळजी घ्यायची आहे, कारण तिथं आपलं टोक आलं पाहिजे. जर तुम्ही सुईचे दोन तीन टाके त्यावरती दोऱ्यावरती घातलात तर बाहेर जेव्हा आपण शिवून घेऊ तेव्हा ती तिथं टोक येणार नाही, आपल्या जी शिलाई आहे तर तिथं हंडी गळ्याचं टोक येणार नाही. यासाठी फक्त एकच टाका आपला त्यावरती आला पाहिजे दोऱ्यावरती, आणि तिथंच सुई ठेवून आपल्याला गळ्याचा आकार फक्त फिरवून घ्यायचा आहे बघा.
सुई त्यामध्येच ठेवायची आहे आणि अशा पद्धतीनं गळा फिरवून घ्यायचा आहे. तर बघा मी दोरा आठवणीनं बाजूला सारलेला आहे, कारण त्यावरती आणखी एक दोन टिपा येऊ नयेत आपल्या यासाठी. तर आता आपला जो राहिलेला गळा आहे तो व्यवस्थित आपल्याला करून घ्यायचा आहे. गळा रुंदी व्यवस्थित आहे का हे चेक करून आपल्याला आणखी समोर टीप मारत जायची आहे. बघा एकदम स्टँडर्ड टीप आपण नेहमी गळ्याचा आकार एकदम सुंदर जसा शिवतो तर त्याच पद्धतीनं शिवून घ्यायचा आहे. फक्त ही ट्रिक आपल्याला वापरायची आहे. तर आपण ज्या पिना लावलेल्या होत्या त्या आपण काढून घेऊयात आता आणि आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे गळ्याचं. म्हणजे जे आपलं ब्लाऊजचं पीस आहे ते एक्स्ट्रा राहिलेलं ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे गळ्याच्या आकाराप्रमाणे. तर तुम्ही इथं बघू शकता, मी आता तुम्हाला दाखवते शिलाईमध्ये आपला बरोबर नॉट सापडलेला आहे का हे मी चेक करत आहे बघा. आणि एकच त्यावर धागा आहे का एक्स्ट्रा, दोन तीन टाके आले नाहीत ना याचीही मी काळजी घेतलेली आहे. आणि एकदम मजबूत आपला आत्ताच नॉट बसलेला आहे बघा शिलाईमध्ये. तर आता आपण गळ्याचा आकार कटिंग करून घेऊयात. खूपच सुंदर अशी ट्रिक आहे, तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. त्यामुळे गण्याचं गळ्याचं फिनिशिंग ही खूपच सुंदर आणि स्वच्छ नीटनेटका ब्लाऊज आपला रेडी होतो बघा शिवून झाल्यानंतर. तुम्ही बघायला जाता पुढे. तर आता मी गळ्याचा आकार पूर्ण कट करून घेत आहे आणि गळ्याचा आकार कटिंग करून झाल्यानंतर आपल्याला नेहमीप्रमाणेच छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत एकदम सिंपल पद्धतीनं. अशा या छोट्या छोट्या टिप्स आपण ब्लाऊजमध्ये वापरल्या तर आपलं फिनिशिंग खूप सुंदर होतं. त्यानंतर बाहेर जास्त धागेदोरे दिसत नाहीत बघा. आणि कसं होतं, आपण बाहेरच्या बाजूला नॉट लावला म्हणजे हंडी गळ्याला तर आपण वापरू शकतो, पण इतर आकाराचे गळे असतील तर तेव्हाही तुम्ही ही ट्रिक वापरू शकता बघा. तर त्यामुळे फिनिशिंग खूपच सुंदर येतं, बाहेर धागेदोरे राहत नाहीत. आणि नॉट्सचं कसं होतं तर धागेदोरे निघतात नॉट्सचे, कारण ते कॉटनचा दोरा त्याला नसतो नॉट्सला वापरलेला, एकदम रेशमी दोऱ्यामध्ये नॉट हे तयार केलेले असतात. तर ते धागेदोरे निसटून निसटून आपला हळूहळू नॉट शिलाईतून उसवून जातो बघा. तर त्यासाठी ही ट्रिक खूपच उपयोगी पडणार आहे. तर इथं बघा मी उलट करून घेतलेलं आहे, अस्तर आतल्या बाजूला टाकून आपलं कापड वरती आलेलं आहे. आणि आता आपण सुंदर असं फिनिशिंग तुम्हाला कसं येतं ते दाखवते. तर आता आपल्याला काय करायचं आहे, फक्त आपला जो नॉट आहे तो अलगद बाहेर ओढायचा आहे बघा. तर तुम्ही इथं बघू शकता एकदम मजबूत आपला नॉट बसलेला आहे आणि आकारही तुम्ही बघू शकता एकदम अंडेगाळाचा जो वरचा टोकाचा आकार असतो तो किती सुंदर आलेला आहे तुम्ही बघू शकता. एकदम मस्त असा आपला आकार आलेला आहे बघा. आणि आपलं जे नॉट आहे ते आत लपूनही गेलेलं आहे, म्हणजे बाहेर बाहेर दिसतही नाही. जे टोक असतं आपलं नॉटचं तर तेही बाहेर दिसत नाही, एकदम अंडरग्राऊंड स्टिचिंग जे आपण म्हणतो तर त्या पद्धतीनं आपलं नॉट हे आत गेलेलं आहे. तर बघा आता आपण नेहमी करतो तसंच आपल्याला फक्त दापटीप देऊन घ्यायची आहे.
आणि आपण जेव्हा नॉट लावतो तर तुम्हाला माहिती असेल आपल्याला लॉक करावं लागतं नॉट, म्हणजे भरपूर टिपा तिथं एकाच ठिकाणी द्यावं लागतात, तर तेही गळ्याला अजिबात व्यवस्थित दिसत नाही बघा, तुम्हाला माहितीच असेल. एकदम दोन तीनदा आपल्याला पुढे मागे असा टाका तिथं द्यावा लागतो, तर तेही कसं तर दिसतं ब्लाऊजला. तर त्यासाठी ही खूपच सुंदर आणि मस्त अशी फिनिशिंगची ट्रिक मी आज तुम्हाला दाखवलेली आहे. आणि इथं आपण आता राहिलेला गळा पूर्ण स्टिच करून घेऊयात. तर आता मी तुम्हाला डायरेक्ट आपलं ब्लाऊज स्टिच करून झालेलं मी तुम्हाला दाखवते, कारण आपला व्हिडिओ जास्त लेंदी होतो. मग कसं होतं की आपले एक एक ताई किंवा मैत्रिणी ज्या असतील त्या निम्माच व्हिडिओ बघतात आणि पुढचं फिनिशिंगचा आपला जो नेहमी माझा मेन पॉईंट असतो तुम्हाला दाखवायचा असतो तर तो राहून जातो. तर यासाठी मी डायरेक्ट तुम्हाला आता ब्लाऊज रेडी केलेलाच दाखवते. तर बघा आता इथं मी दुसरा पण पॉईंट ओढून घेतला आणि त्यावरती शिलाई मारून घेतलेली होती. तर इथं तुम्हाला गळा मी दाखवते बघा. तर इथं बघा आपला पूर्ण स्टिच झालेला आहे ब्लाऊज आणि एकदम मजबूत असं नॉट बसलेलं आहे. खूपच सुंदर पद्धतीनं बाहेर कुठंही आपला नॉटचा धागेदोरे दिसणार नाहीत अशा पद्धतीनं. आणि गळ्याचा आकारही तुम्ही बघू शकता, एकदम आपले टोक एकदम व्यवस्थित असे बाहेर आलेले आहेत आणि आकार पण हंडी गळ्याचा बघू शकता. हे टोक जे आपले हंडी गळ्याचे असतात तर ते जास्त महत्त्वाचे असतात बघा. हंडी गळ्याच्या आकारामध्ये हे टोक जर नाही आले तर आपला हंडी गळा दिसून येत नाही. तर ही पण एक सुंदर अशी आपला जो पॉईंट आहे तर तो क्लिअर होतो. तर इथं मी आणखी एक ब्लाऊज तुम्हाला अशाच पद्धतीने स्टिच केलेला दाखवते. तर याचंही फिनिशिंग तुम्ही बघू शकता, एकदम सुंदर आकार आलेला आहे. कुठंही आपल्याला त्यावरती जे मार्किंग दिसतं वरती जास्त टिपा मारलेलं वगैरे तसं दिसून येत नाही. लेस लावली की आणखी जरा परफेक्ट आपलं शिवण होतं बघा. तर आजची ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबही करा. आणि अशा सुंदर सुंदर ट्रिक्स आणि टिप्स मी तुमच्यासाठी घेऊन येतच राहीन. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.